आजचं हे मस्त फलाहाराचं ताट. तर इथं आहे ते बटाट्याचे काप, फ्रेंच फ्राईजसारखं मी त्याला उभे काप करून फ्राय केलेला आहे. आणि ही शाबूची खीर, भाजलेले शेंगदाणे, शाबूचे सांडगे, बटाट्याचे सांडगे आणि हे खिचडी. हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. मी किरण तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि प्लीज बॅकग्राऊंडचा आवाज जरा इग्नोर करा, कारण आज मोहरमही आहे आणि इकडे थोडा मुस्लिम समाज आहे, तर तिकडे स्पीकर्स वगैरे लागलेले आहेत. आणि आज आषाढी एकादशी आहे, तर तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आज कोणाकोणाचे उपवास आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमचं तरी मस्त असं उपवासाचं ताट रेडी होतं, तर ते मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुमच्याशी शे दाखवलेलं आहे, तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर चला मग ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आज उद्या दोन दिवस हा कंटिन्यू ब्लॉग राहणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
टाइम टेबल दाखव गं.
तर आज मोहरमही होता आणि आषाढी एकादशीही होती आणि त्या कारणामुळे राशीच्या स्कूलला सुट्टी होती आणि त्यामुळे ती घरीच होती.
टाइम टेबल बनवलीस ना? टाइम टेबल दाखव.
तर माझं सगळं सकाळचं काम वगैरे आवरलं होतं आणि आमचे तर उपवास होते आणि आमच्याबरोबर मुलींचेही उपवास झाले, कारण दिवसभरात जे काही उपवासासाठी बनलं होतं तेच त्यांनीही खाल्लं. आणि इकडे बघा, राशीने मस्त असं हे टाईमटेबल रेडी केलेलं आहे. मी जसं जसं सांगितलं तिला त्याप्रमाणे तिने केलेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे टाईमटेबल स्कूलचं कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि हो, आम्ही जिथे राहतो तिथे थोडाफार मुस्लिम समाज आहे, तर आज दिवसभर गोंधळ होता, म्हणजे स्पीकर्स त्यांचं काय काय कार्यक्रम वगैरे चाललेले असो. आणि पुढे मी तुमच्याशी एक रात्री जी मी उपवासाला बनवलेली होती डिश, उपवासाचे वडे, मेदू वडे, तर ते शेअर करणार आहे. तर त्यासाठी इथे शाबू घेतलेले आहे, हे वरीचे तांदूळ आहे, त्याला उपवासाचे तांदूळ देखील म्हणतात. सो आणि त्यानंतर दही एक वाटी आणि मिरची, कोथिंबीरची पेस्ट आणि दोन उकडलेले बटाटे. आणि तुम्ही जिरं वगैरे खात असाल तर तुम्ही घेऊ शकता त्याच्यामध्ये घालण्यासाठी, ते ऑप्शनल आहे. आम्ही खात नाही सो मी नाही घातले. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, जे तांदूळ आहेत आणि शाबू आहे ते व्यवस्थित मिक्सरमध्ये वाटून त्याची पीठ बनवून घ्यायचं आहे, व्यवस्थित ते दळून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. त्यानंतर बाकीचं जे जिन्नस आहे, दही म्हणा किंवा मिरची, कोथिंबीरची पेस्ट आणि चवीपुरता मीठ घालायचं आहे. आणि दोन बटाटे आपण जे उकडून घेतलेले आहेत ते किसून किंवा मॅश करून तुम्ही घालू शकता. तर मी इथे किसून घातले होते. तर हे सगळं जिन्नस एकत्र करून तुम्ही जिरं वगैरे पण घालू शकता, कढीपत्ता असेल तर कढीपत्ताही बारीक चिरून घालू शकता, ऑप्शनल आहे. त्याचबरोबर शेंगदाण्याचं कूटही घालू शकता. तर मी इतकं सारं हे जिन्नस घातलं होतं आणि हे व्यवस्थित सगळं जिन्नस घालून एकजीव ते करून घ्यायचं आहे. दही घातल्यामुळे थोडंफार बाइंड होतंच, पण तरी देखील पाण्याचा हात लावून ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर पंधरा ते वीस मिनटं त्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे, तर जेणेकरून सगळं जे जिन्नस आहे ते मुरलं जाईल. दही आहे त्यामुळे ते व्यवस्थित त्याचा फ्लेवर चढण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित आपण जसं मेदूवडा बनवतो त्याप्रमाणे त्याचा आकार देऊन मध्ये होल वगैरे करून व्यवस्थित ते डीप फ्राय करून दोन्ही बाजूनी खरपूस असे भाजून भाजून घ्यायचे आहेत. आणि हे वडे इतके चविष्ट बनतात ना, अगदी झटपट बनतात. आणि मेन म्हणजे ना थोडं देखील तेल जे आहे ते वडे शोषून घेत नाहीत, अग अगदी ऑइल फ्री असल्यासारखे वाटतात. तर नक्की ट्राय करा आणि आवडले तर क मला कमेंटमध्ये नक्की सांगा. उपवासासाठी खूप छान असा ऑप्शन आहे हा. आणि मी याच्यासोबत शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी बनवली होती, हिरवी चटणी. सो तुम्ही देखील अशा प्रकारे खाऊ शकता बनवून उपवासाला. नेक्स्ट टाईम जेव्हा उपवास असेल तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
Bye bye.
तर नेक्स्ट डे मी थोडं शूट केलं होतं. तर रुही तिच्या डॅडींसोबत जाते आहे बाहेर, म्हणजे त्यांच्या कामावरती जाते आहे. घरी बसून बसून खूप जास्त कंटाळते ती आणि तुम्ही पाहिलं असेलच, ती नेहमीच म्हणते की मला शाळेला जायचं आहे, मला स्कूलला जायचं आहे, स्कूलला जायचं आहे. पण आता पाऊस खूप जास्त सुरू आहे. मग एक दोन तीन महिने झाल्यावर तिला मी अंगणवाडीमध्ये बसवेन. आमच्या एरियामध्ये जी अंगणवाडी आहे तिथे बसवेन. आता खूप जास्त पाऊस आहे त्या म्हटलं त्यामुळे म्हटलं की राहू देत, थोडे दिवस जाऊ देत, एक दोन तीन महिने जाऊ देत, मग तिला बसवूयात. आणि ती इतकी एक्सायटेड आहे स्कूलला जाय जाण्यासाठी ना, खूप जास्त एक्सायटेड आहे. तिला कधी एकदा स्कूलला जाऊ. आणि ती स्कूलला जायच्या आधीच स्कूलमधल्या गोष्टी सांगते, इमॅजिनरी स्कूलच्या गोष्टी सांगते की आज मी शाळेत हे केलं ते केलं. आणि पुढे मी एक जुगाड केलेला आहे. ॲक्च्युली हे जे माझं भांड्याचा रॅक आहे खूप वर्षापूर्वीचं आहे, खूप वर्षापूर्वीचं म्हणजे दहा वर्षा दहा वर्ष झाले असतील. आणि हे मध्ये एक दोन तीन वर्ष आम्ही वापरलं नव्हतं, तसंच ते ठेवलं होतं. आणि आम्ही ठेवताना व्यवस्थित ते पॅक वगैरे करून ठेवलं नसल्या कारणामुळे त्याला थोडाफार गंज चढला होता. आणि हे कितीही स्वच्छ केलं, कितीही साफ केलं तरी पण त्याचे ते डाग जे आहे ते दिसतच होते. मला रॅक हे बदलायचं आहे, पण जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत हा असा हा मी जुगाड केलेला आहे. जे शायनिंग पेपरमध्ये सेलोटेप येते, तर शायनिंगमध्ये तर ती मी लावलेली आहे सिल्वर कलरची आणि खूप छान ते दिसतं आहे. तुम्ही बघू शकता, असा जुगाड मी केलेला आहे तात्पुरता. म्हणजे मला हे चेंज करायचंच आहे, पण जोपर्यंत चेंज करत नाही तोपर्यंत हे कामचलाऊ आहे. खूप छान दिसते, तुम्ही बघू शकता, एक नवीन लुक येते, शाईन येते आहे. तर कसा वाटला हा माझा जुगाड मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. परत भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत, नवीन एका ब्लॉगसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.